नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतात आहे आणि या ठिकाणाहून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तीन बाय एकचा कापूस आहे. आजच्याने एकोणपन्नास दिवस झालेले आहेत. एकदा खत दिलेलं आहे, एक दोन एकदा खत दिलेला, दोनदा खुरपीला, दोनदा पाळी घातली आणि या ठिकाणून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे तीस तारीख आणि एक तारखेपर्यंत म्हणजे एक ऑगस्ट पर्यंत जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक, कळवण, त्याच्यानंतर अहिल्यानगरचा काही भाग इकडं वैजापूर ह्या भागामध्ये म्हणजे आणखीन दोन दिवस म्हणजे थोडा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. खास करून म्हणजे आज तीस जुलैपासून ते एक ऑगस्ट पर्यंत नंदुरबार, धुळे, कळवण, नाशिक, सटाणा, नंदुरबार, त्याच्यानंतर आपलं अहिल्यानगरचा काही भाग इकडला म्हणजे उत्तरेकडला, आणि त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला, अकोला परतवाडा ह्या पट्ट्यामध्ये एम पी बॉर्डरचा म्हणजे अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आणखीन दोन दिवस म्हणजे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे. सर्वदूर नाही पडणार पण भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. त्याच्यानंतर आपण काय करू, मराठवाड्याकडू. मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम, त्याच्यानंतर बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण राहणार आहे. मात्र एक तारखेला मात्र मराठवाड्यात ठिकठिकाणी असं चांगलं एक ऑगस्टला सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्राकडे देखील आज आणि उद्याचे दिवस सरीव सरी त्या चालूच राहतील, पण दोन तारखेपासून तिकडल्या मध्ये पश्चिम महाराष्ट्राकडे दोन ऑगस्ट पासून तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, म्हणून द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर काय करायचं आपण पूर्व आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याच्यानंतर अकोला, यवतमाळ,